नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेण्यासाठी सात हजार पाचशे तरुणांना घडणार किल्ले रायगडची सफर. सुधाकर घारेंच्या उपक्रमाची जोरदार चर्चा. भाजपकडून कर्जत मतदारसंघाचा आढावा. गोव्याचे आमदार संकल्प आमोणकर निरीक्षक म्हणून दाखल. किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज. पंडित पाटील अलिबागमधून लढण्यास इच्छुक. उमेदवारीवरून शेकापमध्ये गृहकलह होण्याची शक्यता. आदिवासींच्या हक्कावर अतिक्रमण, आदिवासी संघटनांचे एक दिवसीय धरणे आंदोलन. चनेरे येथे आमदार महेंद्र दळवींचे शक्ती प्रदर्शन, आदिवासी भवनाचे भूमिपूजन, आदिवासी बांधवांसोबत संवाद. रायगडातील सर्व प्राथमिक शाळा बंद, शिक्षक संघटनांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे विविध कार्यक्रम राबवण्यास सतत पुढे असतात. उत्कृष्ट नियोजन आणि मोठे कार्यक्रम यामुळे सुधाकर घारे सतत चर्चेत असतात. छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेत कर्जत खालापूर तालुक्यातील सुमारे सात हजार पाचशे तरुणांना घेऊन घारे एकोणतीस सप्टेंबरला रायगडावर जाणार आहेत. घारे यांच्या उपक्रमाची संपूर्ण मतदारसंघात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्याकडून कर्जत मतदारसंघात विविध कार्यक्रम राबवले जातात. सर्वच कार्यक्रमांचे नियोजन उत्कृष्ट असल्याने घारेंच्या कार्यक्रमांची नेहमीच चर्चा होते. सांगवी येथील सोमजाई मातेचा उत्सव, भव्य बैलगाडा शर्यत, तरुणांसाठी रोजगार मेळावा, दहीहंडी, खोपोलीतील भव्य हळदी कुंकू सोहळा, महिलांसाठी मंगळागौर असे मोठे आणि भव्य दिव्य कार्यक्रम सुधाकर घारे यांनी राबवले आहेत. मतदारसंघातील बाराशेहून अधिक नागरिकांना तिरुपती बालाजीचे दर्शन घडवून आणल्यानंतर दोन हजार वारकऱ्यांना पंढरीच्या विठुरायाचे दर्शन सुधाकर घारे यांनी घडवले होते. छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेत कर्जत आणि खालापूर तालुक्यातील सुमारे सात हजार पाचशे तरुणांना घेऊन सुधाकर घारे एकोणतीस सप्टेंबरला रायगडावर जाणार आहेत.
या कार्यक्रमाची जोरदार तयारी सध्या सुरू असून विविध बसमधून तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाची सफर घडवली जाणार आहे. कर्जत, खालापूर आणि खोपोली येथील राष्ट्रवादी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयासमोरून रविवारी सकाळी सहा वाजता बस किल्ले रायगडकडे प्रस्थान करणार असल्याची माहिती देण्यात आली असून सुधाकर घारे यांच्या या उपक्रमाची मतदारसंघात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Karjat मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. गोव्याचे आमदार संकल्प आमोणकर यांनी कर्जत मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आढावा घेतला. आमदार संकल्प आमोणकर यांना पक्षाने निरीक्षक म्हणून पाठवले असून भाजप ज्या मतदारसंघात निवडणूक लढणार आहे त्या मतदारसंघाचा आढावा भाजपकडून घेतला जात असून भाजप नेते किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होऊ घातल्या आहेत. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता असून सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. गोव्याचे आमदार संकल्प आमोणकर यांनी कर्जत मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आढावा घेतला. आमदार संकल्प आमोणकर यांना पक्षाने निरीक्षक म्हणून पाठवले असून भाजप ज्या मतदारसंघात निवडणूक लढणार आहे त्या मतदारसंघाचा आढावा भाजपकडून घेतला जात असून भाजप नेते किरण ठाकरे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले आहेत. भाजपचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे कर्जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. गेली काही दिवस किरण ठाकरे मतदारसंघ बांधण्यासाठी आणि जास्तीत जास्त मतदारांकडे पोहोचण्यासाठी प्रयत्न करत आहेत. राज्यात महायुतीचे सरकार असले तरी कर्जत मतदारसंघात भाजप स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता असून मतदारसंघाचा आढावा घेताना चाचपणी करत कार्यकर्त्यांशी संवाद साधत खालापूर आणि कर्जत तालुक्यात गोव्याचे आमदार आणि पक्षाचे निरीक्षक संकल्प आमोणकर यांनी बैठका घेत कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतले आहे. भाजपने निरीक्षक पाठवल्याने भाजप या मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे संकेत मिळत असून किरण ठाकरे भाजपचे उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
शेकापचे अलिबागचे माजी आमदार पंडित पाटील यांनी शेकाप सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या अपरोक्ष पत्रकार परिषद घेऊन अलिबाग मतदारसंघातून उमेदवारीची इच्छा व्यक्त केल्याने शेतकरी कामगार पक्षात विधानसभेच्या उमेदवारीवरून गृहकलह होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
माजी आमदार जयंत पाटील आणि चित्रलेखा पाटील यांच्यावर पंडित पाटील यांनी अप्रत्यक्ष टीकेची झोड उठवली आहे. शेतकरी कामगार पक्ष हा कोण्या कुटुंबाचा पक्ष नाही, कार्यकर्ते ठरवतील उमेदवार कोण, कोण एक व्यक्ती ठरवू शकत नाही, अशा शब्दात पंडित पाटील यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. जयंत पाटील हे स्वनिर्णय घेऊ शकत नाही, पक्षात अनेक ज्येष्ठ सक्षम आहेत, असा टोला पंडित पाटील यांनी जयंत पाटील यांना लगावला आहे. रील स्टार आणि फेसबुक स्टार यांना राजकारण कितपत कळतं असा प्रश्न उपस्थित करत फेसबुक आणि रील्सद्वारे आमदार होता येत नाही अशी टीका शेकाप महिला आघाडीच्या नेत्या चित्रलेखा पाटील यांच्यावर पंडित पाटील यांनी केली आहे.
मध्ये तसं असते हो. नाराजी वगैरे काय ना, जो नेतृत्व करत असतो त्याला सगळ्यांना घेऊन काम करायला लागतंय, त्यांना सगळ्यांचे मन विचार ऐकायला लागतात. पण आमदार व्हायचं म्हणजे फेसबुकवरती जाऊन रील्स काढून आमदार होता येत नाही. तर लोकांच्या हृदयात जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न करायला पाहिजे. आणि नाराजी वगैरे काय ना, शेतकरी कामगार पक्ष हा प्रामाणिक कार्यकर्त्यांचा आणि प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा पक्ष आहे. आणि पंडित पाटील हा प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलाचा पोरगा आहे, <laughs> त्याच्यामुळे संघर्ष काय, प्रशासन काय आहे, या सगळ्या परीक्षा पास केलेल्या आहेत. आणि मी लोकशाही मानणार आहे. आमदार काय कोणी नियुक्त पत्र देऊन आमदार होणार नाही, हे लीज काढून आमदार होणार नाही. सर्वसामान्य जनतेचा रायगड जिल्ह्याचं राजकारण हे पंडित पाटील याचा आवाज नाव घेतल्याशिवाय होत नाही. विरोधकांना जरी शिव्या द्यायच्या असतील तर पहिला श्री पंडित शेठ पासून असते.
Mohan Jadhav, Sanvad Marathi live, Alibag.
राज्यात आदिवासी घटनात्मक अधिकारांवर चोहोबाजूंनी अतिक्रमण सुरू आहे. सामाजिक आर्थिक दृष्टीने सक्षम असलेली धनगर जात एनकेन प्रकारे आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. न्यायालयीन लढाईत त्यांना यश प्राप्त न झाल्याने विविध युक्त्या लढवून शासनावर सातत्याने दबाव आणत असल्याचे मत आमदार आमशा पाडवी यांनी व्यक्त केले आहे.
राज्य शासनाचे सेवेतील बोगस आदिवासींची बळकावलेली पंचवीस हजार पदे रिक्त करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी आमदार आमशा पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, सामाजिक कार्यकर्ते अरविंद वळवी आणि आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे महाराष्ट्र सरकारने धनगरांना आम्ही आरक्षण देऊ आणि म्हणून आम्ही स्पेशल बैठक लावून त्यांचे जी आर काढू आणि त्या जी आरच्या विरुद्धमध्ये आम्ही सर्व आदिवासी समाजाचे जे संघटना असेल, राजकीय असेल, जे बी सर्व आदिवासी समाज म्हणून आज मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि त्या निवेदनमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की जेव्हा एक वेळा धनगर हे हारले आहे आणि पुन्हा अजून मागणी करतात ते आम्ही होऊ देणार नाही. म्हणून या महाराष्ट्राच्या खासदार आमदार यांच्या तेवीस तारखेला मुंबईला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व आमदारांनी आणि या महाराष्ट्राचे सर्व संघटना जे असेल ते आदिवासी संघटना सर्व हजर होती. पेसा भरतीचे ते मुलंसुद्धा होते. म्हणून आम्ही वळवी साहेब रात्री लोकभोग वर्ष बंगरावर अकरा वाजेपर्यंत होतो. मान्य जिरवड साहेब आणि आम्ही ते निवेदन त्यांना देऊन आलो. आणि आजची जे कोर्टामध्ये जे केस होती ते लागली की नाही लागली, पण त्याच्याबद्दल जे आपली मागणी होती ते लवकर त्या बोर्डावर यायला पाहिजे पैसा भरतीसाठी, त्याच्यावर सुद्धा आम्ही ते निवेदन देऊन आलो आणि स्पष्ट सांगून आलो आहे. तिथे मान्य मुख्यमंत्रीचा मुलगा होता तिथे श्रीकांत शिंदे साहेब, त्यांच्या हातात आम्ही आठ दहा आमदार होतो, त्याने निवेदन दिलं आणि स्पष्ट सांगून आलो का जर याच्यात धनगरांना वेगळ्या तुम्ही कमिट्या स्थापना करून त्यांच्या घेण्याचे काम करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. आणि याच्यासाठी वेळ पडली तर आम्ही प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळा पूर्ण महाराष्ट्र जाम करू शकतो हे सुद्धा आम्ही इंटिमेशन देऊन आलो. का बाबा कोणताही कृत्य असं करायचे नाही का त्याच्याने सर्व आदिवासी पेटेल. कारण शेवटी आम्ही आदिवासी समाजामध्ये जन्म घेतला, आम्ही कोणाचा हक्क मागत नाही, ते आमचा आहे, ते आम्ही आमचा आम्ही सक्षम आहे सर्व आदिवासी, आमचा हक्क राखून ठेवण्यासाठी आम्ही सर्व ठिकाणे सर्व बाजूने लढण्याची ताकद या आदिवासीमध्ये आहे.
Suresh Sutar, Sanvad Marathi live, Nandurbar.
Alibag Murud विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील चनेर येथे बारा आदिवासी वाड्यांतील समाज बांधवांचा संवाद कार्यक्रम पार पडला. आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ, त्यांचे मूलभूत प्रश्न, समस्या सोडवण्याबाबत महत्त्वपूर्ण संवाद यावेळी साधण्यात आला.
चनेर येथे आदिवासी स्मारकासाठी आदिवासी भवन कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके यांचा भव्य सत्कार आमदार महेंद्र दळवी आणि आदिवासी नेत्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने सोडवणूक करावी यासाठी राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. मोर्चात सहभागी होण्यासाठी रायगड जिल्ह्यातील पाच हजार शिक्षक असल्यामुळे सर्व शाळा बंद राहणार आहेत.
शाळा आणि विद्यार्थी यांच्या भवितव्यासाठी हे आंदोलन असल्याचे शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. शिक्षकांना मूळ काम सोडून नको ती कामे प्रशासनाने दिल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना घडवणार की तुमची इतर कामे करणार, असा सवाल या शिक्षकांनी उपस्थित करत राज्य सरकारला घेराव घालण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा वळवला आहे. बाईट बाईट रायगडमधील सर्व प्राथमिक शाळेतील शिक्षक अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन रवाना झाले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.